बाळापूर तालुक्यातील पारस औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आठशे मेगावॅट औष्णिक विद्युत प्रकल्प व्हावा यासाठी आमदार अमोल मिटकरी यांनी हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. आज शासनाच्या वतीने पडताळणी करण्याचा आदेश देखील आला असून आमदार अमोल मिटकरी यांच्या प्रयत्नाला यश आले आहे. बाळापूर तालुक्यातील पारस या ठिकाणी शासनाच्या वतीने औष्णिक विद्युत प्रकल्प व्हावा यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने वेळोवेळी प्रशासनाला निवेदन दिले. तसेच पारस येथील औष्णिक विद्युत केंद्रावर कृती समितीच्या वतीने देखील मोर्चा काढण्यात आला. तसेच कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिनांक एकोणवीस डिसेंबरला धरणे आंदोलन देखील करण्यात आले होते. याबाबतची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते संदीप पाटील यांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या निदर्शनास आणून दिली. याबाबत आमदार अमोल मिटकरी यांनी एकोणवीस डिसेंबरला हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला असता पारस या ठिकाणी आठशे मेगावॅट औष्णिक विद्युत प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी केली होती. या मागणीचे पत्रक शासनाच्या वतीने पडताळणीचे आदेश देखील देण्यात आलेत. यावेळी पारस या ठिकाणी आठशे मेगावॅट औष्णिक विद्युत प्रकल्पच होणार आहे. या मागणीला आमदार अमोल मिटकरी यांच्या प्रयत्नाला यश आले आहे.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात पारस येथील विस्तारित सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थगिती देऊन तेथे औष्णिक विद्युत प्रकल्प उभारण्यासाठी अशी मागणी सर्वपक्षीय जन आंदोलनातून होत आहे. जनतेची मागणी तीव्र असून आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. यानंतर जनतेकडून महामोर्चाचे आयोजन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सदर प्रकरणी शासनाने दखल घेऊन निवेदन करावे असे या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे मी ही बाब शासनाच्या निदर्शनास आणत आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.